बापरे, त्या सरपंचाने स्वतः स्वतःवर केला हल्ला, पोलिसांनी उघड केला बनाव. काय आहे बातमी पाहूयात. नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. सरपंच नामदेव निकम यांनी स्वतःवर हल्ला झाल्याची तक्रार दाखल केली होती. मात्र पोलीस तपासात हा हल्ला बनावटीचा असल्याचे निष्पन्न झाले आहे. बंदुकीचे लायसन्स मिळवण्यासाठी निकम यांनी स्वतःवर हल्ला झाल्याचे नाटक रचल्याचे उघड झाले आहे. निकम यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 26 डिसेंबर रोजी रात्री व्होनाळा ते जवळगाव मेसाई रोडने त्यांची कार क्रमांक MH 12 QT 7790 मधून जात असताना दोन नेमप्लेट झाकलेल्या मोटरसायकलीवरील तोंड झाकलेल्या चार अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि त्यांच्या अंगावर पेट्रोलने भरलेला फुगा फेकण्यात आला. त्यांच्यासोबत त्यांचा मित्र प्रवीण इंगळे देखील होता. पोलिसांनी तपास केल्यानंतर हा मोठा बनाव समोर आला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.